टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर ते असं झालं होतं की एक मुली म्हणजे लग्न आमचं लग्न झालं आहे, लव्ह विथ अरेंज मॅरेज झालं होतं.
हम्म.
तर ती माझ्यासोबत फक्त एक महिना राहिली.
हम्म.
त्याच्यानंतर तिच्या आईवडिलांकडे गेली. तिच्या आईवडिलांना तर म्हणजे ती ती अशी आहे दादा की तिच्या बाहेर म्हणजे ती मुलांशी अफेअर करते, फसवते मुलांना.
कुठून बोलतोय तू?
हां,
तू कुठून बोलतोय तू?
मी पाचोरा, आपलं पाचोरा जळगाव.
पाचोरा, जळगाव जिल्ह्यामधून.
हो.
बर बर.
आणि ती आहे नालासोपारा मुंबईची.
नालासोपारा मुंबईचे. बर.
हां. तर दादा ते असं आहे, लग्न झालं आम्ही दोघांच्या संमती लव्ह विथ अरेंज मॅरेज म्हणजे मोठं लग्न केलं, माझ्याकडेच केलं आहे ते लग्न पाचोऱ्याला.
हम्म.
त्याच्यानंतर ती फक्त एक महिना माझ्यासोबत राहिली. त्याच्यानंतर तिच्या आईवडिलां तिथे जॉब करत होती ना, आईवडिलांकडे गेली. तर मग तिच्या आईवडिलांना ते सांगायचं काम आहे ना की बा तुझ्या नवऱ्याकडे तू जा किंवा असं काहीच नाही. त्यांच्याकडे राहत होती तरी ठीक आहे म्हटलं, मी पण तिथं येतो म्हटलं, दिवाळीपर्यंत थांबा मी येतो म्हटलं. मी एक नाशिकला जॉब करत होतो, बरोबर.
हम्म.
मग जॉब करत होतो ना, तर म्हटलं दिवाळीपर्यंत थांबा. दिवाळीच्या पिरियडमध्ये त्यांच्याकडे काही कार्यक्रम होता, मग कारणास्तव काही गेले गेले नाही. तर मग त्यांना राग, त्याच्या आईवडिलांना राग आला, हिला राग यायचं काही कारण आमच्यामध्ये भांडणं नाही, काहीच नाही दादा, बरोबर.
हम्म. हम्म.
तर ही मुंबईला राहत होती, ही काय करते दादा माहिती आहे का, ही आता म्हटलं मी येतो तर मला म्हणजे तू येऊ नको, तुझी लायकी नाही. म्हटलं काय झालं, आपल्यामध्ये भांडणं नाही काय नाही म्हटलं. आणि ही दादा म्हटलं म्हणे येऊ नको, म्हटलं ठीक आहे मी येत नाही म्हटलं, आपण सोल्युशन काढू म्हटलं. काय तुला म्हणे तू असं आहे तुझं बाहेर, म्हटलं माझं जर बाहेर असतं किंवा बाहेर काही अफेअर असतं म्हटलं तुझ्याशी लग्न काय केलं असतं मी.
हम्म.
हां, माझं तुझ्यावर प्रेम होतं, तुझ्यावर मी पाच सहा लाख रुपये खर्च करून लग्न केलं, मी सगळं काही केलं, माझ्याकडे सोनं तुझ्या अंगावर घातलं म्हटलं, एवढं माझ्याकडे त्यांनी मला एक काहीच खर्च नाही केला दादा. तरीसुद्धा मला म्हणते माझं बाहेर, आता माझं बाहेर अफेअर असतं मी तिला एक मी सोनं नाणं घातलं असतं का मी?
हम्म.
हां, तिच्या आईवडिलांचं सांगायचं काम आहे का नाही बाबा तू तुझ्याकडे जा. तिच्या आईवडील काय करताय, तिला सपोर्ट करताय, एकाचीच बाजू मानून घेतात. ताई दोघं हातानं वाजते ना, तर तुझे दोघांचे मान्य ते नाही नाही ते तिचेच मान्य करतात, ठीक आहे. पण ही दादा ही काय करतात माहिती आहे का, इंस्टाग्रामवरून ही आर्मीवाले किंवा पोलीसवाल्यांना आहे ना त्यांना ते फसवते.
हम्म.
म्हणजे इथं आता मला माहीत पडलं की पहिले पण हिचे असेच लग्न केले बा, आणि ही फक्त आमच्या लग्नाला फक्त सहाच महिने झाले, मे मध्ये लग्न झालं ना, आता फक्त नोव्हेंबरपासून ही माझ्यासोबत नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
हां, ही अशी लग्न करते, मुलांना फसवते बा, आणि त्याच्यानंतर तिच्या आवडी या गोष्टींना सपोर्ट करतात.
हम्म. हम्म.
हा इंस्टाग्राम आता पण तिचे म्हणजे बाहेर फिर, आता लग्न अजून आमचं काहीच झालं नाही तरी सुद्धा हिची बाहेर एवढ्या जणांची फिरून फिरते किंवा माझ्याकडे सगळे प्रूफ आहे, ती बाहेर कुठं कुठं फिरते किंवा काय काय तरी सुद्धा ही फसवते. म्हणजे असं
हम्म. हम्म.
माझं एक म्हणायचं होतं की आपण म्हणजे आपले जे ग्रुपचे जे आहेत ना लेडीज वगैरे, जे महिला आहे गोष्टी आपल्या ज्या तिथं मुंबईला त्यांच्या घरी तिच्या तिला नाही भेटायचं, पहिले तिच्या आईवडिलांना या गोष्टी दाखवायच्या किंवा तुमची मुलगी त्यांना माहीत नाही की हे असं असं आहे त्यांना किंवा हे असं असं करत होती.
हम्म.
मला यांना एवढा त्रास दिला ना दादा, सहा महिन्यामध्ये भरपूर त्रास दिला, पण मी सहन केला तरी पण.
काय काम करतो तू?
हां, मी नाशिकला क याच्यामध्ये होतो सेक्युरिटीमध्ये सुपरवायझर म्हणून.
तू काय काम करतो? बर.
हां, तर मी जॉब करत होतो, तर तरी मी म्हटलं ठीक आहे ना जॉब मी ती पण करत होती, आपण दोघं मिळून म्हटलं. मग नाही म्हणे मुंबईला जाते मुंबईला.
तुझा आणि तिचा कुठून परिचय झाला?
हां,
तुझा आणि त्याचा परिचय कुठून झाला?
असंच झाला होता सोशल मीडियावरनं. पण मग हां मग झालं ना तर मग मी लग्न केलं ना.
सोशल मीडियावर.
मी तिला असं फसवलं नाही ना की बा तुझ्याशी लग्न करून तुला खोटे वादे केले. मी लग्न केलं, मोठं केलं अजून लग्न.
हम्म.
हां तर असं नाही माझ्या घरच्यांना मान्य तरी मी त्यांना हे केलं, समजावलं किंवा तिच्या घरच्यांना बोलून सगळ्या गोष्टी केल्या.
हम्म हम्म.
किंवा माझ्या घरच्यांनी एवढा खर्च केला पाच सहा लाख रुपये मी पण केला तिच्यावर, ते सोनं घातलं, मोठं लग्न केलं. त्यांच्या घरचे फक्त दादा लग्नाला फक्त पाच लोक आले होते.
हम्म हम्म.
आमच्या घरचे हजार दोन हजार लोक आणि त्यांच्या घरचे फक्त पाच. का लोकांना यांना दाखवायचं नव्हतं का हिला?
कोण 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 होते त्यांच्या घरचे?
फक्त तिच्या आई वडील, बहीण भाऊ आणि बस, आणि ब- बहिणीचा नवरा बस, याच्या व्यतिरिक्त कोणीच नव्हतं.
मग लग्नाला आले, मग नंतर न घरामधून तिच्या निघून गेल्यावर कुठे एकटी गेली का का त्यांच्या घरचे आले कोणी?
नाही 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 ती ना मग नाशिकला आम्ही रूम केलं ना, मी नाही ते होते एक महिना माझ्यासोबत गावावर राहिली ती.
हम्म.
त्यानंतर मी नाशिकला रूम वगैरे केला, म्हटलं मग नाशिकला राहू आपण दोघं. तर म्हणे ठीक आहे, मी मुंबईला राहते, तुम्ही नाशिकला राहा. मग मग ती काय करायची दादा, तिला शनिवार रविवार सुट्टी असते ना, तर ती अपडाऊन करायची, म्हणजे यायची फक्त शनिवार रविवार, सात दिवस आईवडिलांकडे राहायची.
काय काय जॉब तिला?
ती शेअर मार्केटिंगला आपलं मुंबईला ते चर्चगेटला कुठं आहे.
बर.
हां मग ती जॉब करायची, शनिवार रविवार यायची ना, तर मग ठीक आहे म्हटलं, आलं तर आमचं सगळं व्यवस्थित होतं. मध्ये मध्ये काय तिला काय झालं काय माहिती, तिला बाहेरचं म्हणजे बाहेरचं ते असे तिला हे होतं म्हणून तिथे राहत होते.
बर.
आता कोणती एखादी बाई म्हटलं असेल नाही बाबा तुम्ही तिथं राहताय, मी तुमच्यासोबतच राहते म्हणून.
हम्म.
मी एकटा हाताने बनवून सण खायचो किंवा एकटा मी हे करून सण खायचो, तरीसुद्धा तिला हे नव्हती. म्हणजे हिला बाहेरचे हे होते, मग मला यांनी फसवलं का, यांच्या आईवडिलांनी मला हे केलं, हिला मुलीला तुम्ही दाबू शकत नाही किंवा मुलीला तुम्ही बोलू शकत नाही किंवा तुझ्या नवऱ्याकडे जा म्हणून एवढ्या लोकांचं लग्न केलं आहे. हां तर माझं एक म्हणायचं होतं की फक्त आपलं मी तुमच्याकडे मी भीक मागतो दादा, माझ्यासाठी एवढी हेल्प करा, कारण की ना कारण की ती मला उलट धमक्या देते अजून, मी तुझ्यावर केस करेन, मी तुला हे करेन.
बर बर.
माझ्या आईवडीलसुद्धा म्हणताय की बा आम्ही आम्ही इथे येणे आम्ही एवढं केलं ना, आमच्यावरच ते शिव्या देते माझ्या आईवडिलांना सुद्धा.
बर, तुला काय हुंडा वगैरे दिले का त्यानं?
हां
काय हुंडा सोने दिले का त्यानं?
काहीच नाही, हुंडा वगैरे तर काहीच नाही. लग्न आमच्याकडे त्यांनी काहीच घातलं नाही, तरी आम्ही उलट तिला सोनं घातलं.
आता तू काय तू काय तू घातला सोनं त्याला का?
हां आम्ही काय ते सत्तर एक हजाराचं सोनं घातलं आहे.
किती? बर. आता कुठे शेतात आहे का तू?
हां मी शेतात आहे इकडं.
हां.
तर मी मी एवढं दोन महिन्यापासून दादा तिच्या माहिती आहे पंधरा दिवस आता मागच्या महिन्यात डिसेंबरमध्ये सुद्धा चोवीस तारखेला मी तिच्या तिच्या टेन्शन याच्यामुळे तिने मला हे केलं होतं, ते पॉयझन घेतलं होतं मी.
हम्म.
औषध घेतलं म्हणजे मी सुसाईड करायचा प्रयत्न केला होता, पण ते काय देवाची कृपेने त्यांनी मला हे केलं तर ते वाचलो मी.
हम्म हम्म.
हां तरीसुद्धा मला हिच्या मला सांगा दोन महिन्यापासून मी यांना हिच्या आईवडिलांना फोन लावते दादा भैया भाऊ, तर हे म फोनसुद्धा उचलत नाही हिच्या आवडील.
हम्म.
का
हम्म हम्म.
बोलायचं काम आहे यांचं की बा काय चुका झाला नाही झाला म्हणून. हिचे आईवडील मी यांना हां अश्विनी गाडगे म्हणून आहे,
काय नाव त्या लेडीजचं? लेडीजचं नाव काय? ते पूर्ण नाव त्याचं?
अश्विनी बालचंद्र गाडगे.
बर. मग काय झालं पुढं?
ते आगरी कोळी आहेत ते. हॅलो, आगरी कोळी म्हटलं दादा ते.
बोल बोल.
हॅलो.
बोल बोल ऐकतोय, बोल ऐकतोय.
हां, आगरी कोळी म्हटलं ते तर ते ती काय करते माहिती आहे का, असंच मुलांना म्हणजे पोलीसवाले त्यांचे माझ्याकडे सगळे फोटो वगैरे ते मला नंतर मला मी इंस्टावरती स्टोरी वगैरे ठेवलं, मला मुलांचे फोन आले पोलीसवाल्यांचे की तू ही फालतूच्याशी लग्न काय म्हटलं झालं आता लग्न केलं म्हटलं नाही भाऊ, पण तरीसुद्धा ती सुधारायला तयार नाही. म्हटलं जाऊ दे, मी मला लग्न झाल्या महिनाभरात मला माहीत पडलं की अशी अशी म्हणून, तरीसुद्धा मी सहन केलं दादा. पण ती सुधारा उलट नवरा आपला स एक एवढं बघतोय तरीसुद्धा असे अश्लील फोटो आहे ना दादा, तुम्ही बघू शकणार नाही.
हं,
हां, तरीसुद्धा तिची आईमाप ह्या गोष्टींना तिला सपोर्ट करते, म्हणजे मुलांना फसवेगिरी झाली ना दादा.
हं,
हां, ती आज मला फसवते बरोबर आहे, आज मला फसवते किंवा आज मला म्हणते की तुला सोडून दिलं, तू अशी हे नाही, ठीक आहे, उद्या अजून दुसरा एखादा बकरा गरीब पकडेल, तिला अजून तिला अजून असंच फसवेल, चार सामान ते सोबत राहील, लगेच दुसरं सोडेल परत. म्हणजे हे आज तिला जर आपण आळा नाही घातला दादा, त्यांच्या घरच्यांना आळा नाही घातला तर उद्या उठून ते किती लोकांशी ती जीवाशी खेळेल किंवा किती लोकांशी मनाशी खेळेल दादा ही.
हं, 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 हं,
हां, तर त्याच्यामुळे म्हणतोय की मी आज तिला मी तिच्यासोबत तिला काहीही करून तिच्यासोबत राहायला तयार आहे. तिला फक्त आपण ती घरी गेल्यानंतर आहे ना तिला कोणत्याही पद्धतीच्या आईवडिलांना कोणत्या परिस्थितीमध्ये घ्यायचं राहायला सोबत, तिला आज आपण ना तिला कोणत्या परिस्थितीत सोबत राहायला ठेवायला तयार आहे.
हं, हं.
एवढं असून सुद्धा आता विचार करा, एवढं असेल फोटो बघितले दुसऱ्यासोबतचे तरी सुद्धा मी राहायला तयार, विचार करा तुम्ही, सांगा तुम्ही.
अरे मग तुला कळत नाही का तू नालायक माणूस आहे? किती शिक्षण काय झालं तुझं?
नाही नाही दादा तसं नाही आहे. माझं एक म्हणायचं ती आज आज ती हे करेल पण उद्या आपण तिला.
अरे ते नाही, आता तुझं ऐकलो ना बडबड, आता माझं ऐकतो का तू?
हां बोला.
शिक्षण काय झालं तुझं?
माझं ब- बारावी झाले सायन्स.
बरं, कुठे सिक्युरिटी गार्डचं काम करतो नाशिकमध्ये?
हो.
कुठे, कुठल्या कंपनीला?
ते आपलं ग्राफाईट इंडिया लिमिटेड कार्बन म्हणून आहे, सातपुर एम I D C.
अच्छा अच्छा, कधीपासून काम करतोय तिथं तू?
तिथं झाले होते मला त्या चार पाच पाच सहा महिने झाले होते.
मग तिथलं सोडून दिलं का आता तू?
म्हणजे दोन महिन्यापासून त्याच्याच टेन्शनमुळे ना घरी मग घरचे म्हणतात मी जे हे केलं होतं ना तर घरचे मला जाऊ देत नव्हते.
बरं बरं, मग कधीपासून माझा व्हिडिओ बघायला तू?
भरपूर दिवस झाले बघतोय.
किती दिवस?
हां, म्हणजे तरी मी उन्हाळ्यापासून बघतोय तुम्हाला, आपले ग्रुपचे सगळं टाय भाऊन त्यांचे सगळ्यांचे बघतोय.
किती दिवस? मग आजपर्यंत कॉन्टॅक्ट का बरं केलं नाही?
म्हटलं आता कॉन्टॅक्ट म्हटलं तर प्रॉब्लेम गेला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं बा असं.
हां.
आता कॉन्टॅक्ट म्हटलं तर आपल्या काही अडचण नव्हती ना, म्हटलं करू आपण कॉन्टॅक्ट असं तसं मी बोललो. आप मी आम्ही करमाळ्याला दादा भाऊंच्या आपण वाढदिवसाला पण गेलो होतो मागे मागच्या वर्षी.
बरं, मग आता ऑफिस तू आता कुठे शेतामध्ये आहे का?
हो.
बरं, मग शेतीवाडी आहेत का तुला?
शेती म्हणजे दुसऱ्याची करत होतो आम्ही.
बरं, आणि बारावी शिक्षण झालंय, तुला कळत नाही का मग तसं सोशल मीडियावर मुली भरपूर लोकांना फसवतात, तुला कळलं नाही का?
नाही नाही नाही, फसव आता फसवलं मान्य केलं दादा मी, आता प्रेम केलं म्हटलं, पण मग आता समोरचा व्यक्ती.
अरे प्रेम प्रेम काय नाही, हे हे मुद्दाम काही येड्यात काढत असतात. प्रेम प्रेम काय नसतं, ऐकून घे. फक्त ते मग समोरचे मुले ना मुद्दाम येड्यात काढून पैसे काढायचं काम धंदे करत असते, लक्षात ठेव.
हां. हां हां.
आता सोनं पण गेलं, सगळंच गेलं, बघितलं का? आता तुला फोन तुला रिस्पॉन्स पण देत नाही, तुझे सासू सासरे पण, ते मुलगी पण, बघितलं का असं असते?
हो हो झालं दादा माझ्याकडून चुकी, मी मान्य करतो, पण माझं एक म्हणायचं आहे की आपण त्यांना एक सबक देऊ शकतो ना आपण.
हो देऊ शकतो दादा आपण ना, सगळं देऊ शकतो, पण आपण त्याच्यामध्ये थोडंसं असते ना अटी, त्या अटी पण पाळ करायची, पण पूर्ण चौकशी करायची ना अगोदर मुलगी काय वरती बाबा. सोशल मीडियावरून सोशल मीडियावरून का प्रेम झालं सगळं झालं म्हणलं सगळं येण्यासारखं नाही ना.
हो ते आता घर नाही नाही माझ्या उलट नाही नाही माझ्या घरी उलट ते बघायला आले होते, तिचे आईवडील माझ्या घर बघायला आले, सगळं काही झालं, सगळं झालं, त्यांना सगळ्या गोष्टी मान्य झाल्या. माझ्या घरी आले की आम्हाला ठीक आहे, आम्हाला काही सोन म्हणजे हे नको बा, ते नको, आम्ही एवढंच घेऊ, असं करू, तुमच्याकडे लग्न.
हम्म,
आम्ही कोर्टामध्ये बी लग्न केलं, त्याच्यानंतर गावातही मोठं लग्न केलं.
हम्म,
हां, कोर्ट मॅरेज बी केलं देव आळंदीला, परत त्याच्यानंतर आम्ही गावातून मोठं लग्न केलं दादा.
हम्म. बर बर.
हां, एवढं करून सुद्धा त्याच्या आईवडिलांचं माझं एकच म्हणायचं होतं की तुमचं ठीक आहे ना, तुमचं तुमच्या राग आहे तुम्हाला हे, पण मग किती दिवस तुमचा राग राहील, एक पंधरा दिवस काय?
चौकशी करायचं दादा, अगोदर थोडंसं चौकशी करायचं बाबा, आपण थोडंसं लई चौकशी करायची या गोष्टीमध्ये.
हो ती चौकशी आता ते काय झालं ते मुंबईचे म्हटलं पण.
लई हरामखोर लोक असतात हे, असे लोकांना येड्यात काढायचे धंदे करत असतात, मुद्दाम फसवतात, असा जाळ्यात घ्यायचं काम करत असतात ते. अगोदर चौकशी करायची ना, तुला पण तेवढं कळालं नाही का?
हो दादा आता काय सांगा झालं ते आता, पण मग आता हां
कळालं नाही का तेवढं तुला?
आता म्हटलं झालं, आता झालं तुम्ही आता एवढं काय म्हटलं झालं, घरापर्यंत येत आहे, आपण त्यांचं घरदार बघितलंय, म्हटलं कुठं जातं ते मुंबईला नालासोपारा राहतं ना ते.
हं, हं.
म्हटलं बघितलंय आपण तर कुठं काय होतं म्हटलं एवढं आता पासून असं थोडी म्हटलं आपण त्यांच्या माझ्या त्यांना भोळेपणाचा एवढा फायदा घेतला की आज त्यांनी म्हणजे मी त्यांच्यावर मी आई म्हणजे सासूला मी आई म्हणून सं म्हणजे असं कधी सासू म्हणून सं कधी बोललो नाही किंवा मामी म्हणून आई म्हणूनच बोललो, तिच्या वडिलांना पप्पा म्हणूनच बोललेले दादा.
बरं बरं. आता ते आई पण फोन उचलत नाही, वडील पण फोन उचलत नाही, सासू सासरे पण कोणी फोन उचलत नाही.
नाही मी फोन करतो, रोज फोन करतोय.
ते मेवणा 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 पण उचलत नाही.
हां नाही,
ते मुलगी तर उचलतच नाही.
तिने तर माझा नंबर ब्लॉकला टाकला आहे, म्हणजे तिचं मी बघेल ना हो.
बर बर. किती दिवस झालं लग्नाला? किती दिवस झालं?
फक्त आज मे मध्ये झालं होतं, म्हणजे आज सहा सात महिने झाले.
सहा सात. आता मुलगी जाऊन किती महिने झालं?
मुलगी गेली आता म्हणजे आमचं ऑक्टोबरमध्ये बोलणं चालू होतं, ऑक्टोबरपासून ती ती म्हणजे येत ऑक्टोबरमध्ये अपडाऊन करतो, नाशिकला होतो ना.
म्हणजे नाशिकमधून गेले का? का इकडं ल- जळगावमधून?
हां नाही गावावर नाही गेली, नाशिकमधून गेली.
बर, म्हणजे तुला सांगून काय काय सांगून गेले?
म्हणजे माझे नाही नाही म्हणजे तिला मी भांडणं करून पाठवलं नाही दादा, किंवा मी तिला काहीच नाही केलं. ती मला काय बोलली, हां हॅलो,
काय सांगून गेली? तुला काय सांगून गेले ते ना?
मला म्हटले की आता नाशिकला आली होती ती जॉब बघायसाठी की बस सोबत राहू, बरोबर आहे. मग ती काय म्हटले म्हणे इथं पगार नाही तर मे महिने नाशिकहून जाते म्हटले, मग परत मुंबईला माझ्या माझ्या जॉबवर.
हां हां.
म्हटलं ठीक आहे. म्हणे मग तुम्ही म्हटलं मी पण तुझं बघ म्हटलं दिवाळीपर्यंत, मग मी पण तिथं येईल म्हटलं. मग ते म्हणे रूम मी बघ, ठीक आहे म्हटलं झालं. मग येत आली ना ती नंतर ऑक्टोबरमध्ये परत तिथे गेली ना, तर मग त्याच्यानंतर तिच्या
हरवला टाईप नुसता दात चाबता पण नुसता खलास चाबला. हॅलो.
हां
चालते, काय हरकत नाही. तुला सांगून गेली म्हणजे मी जाऊन येते म्हणून फक्त.
हां हां नाही जाऊन नाही, मी तिथे जॉब करते बा असं सांगून गेली.
बर. कुठे जॉब करते म्हणून?
तर तिथं मुंबईला मी तिथं जे पहिले जे ठिकाणी करत होती ना जॉब, तिथंच मी जॉब करते बा. तर मग असं भांडणं करून नाही गेले, माझ्याशी भांडणं नाही झाले, काहीच नाही. तिथे जाऊन सण ती मलाही शिकवते की अम्मा येऊ नको, असं नको करू, हे नको करू. म्हटलं का तू बायको आहे ना माझी.
बर बर बर.
तिचे घर तिचे घरचे पण या गोष्टी म्हणजे ठीक आहे ना, मग तुमचे लग्न केलं ते समोरच्या व्यक्तीने तर बुवा फोन उचला ना तुम्ही, की बुवा तुम्हाला माणूस फोन करतोय काळपता तुम्हाला फोनवर फोन करतोय, एक फोन सुद्धा उचलत नाही दादा. आम्ही फोनवर घरचे सगळे फोन लावून परेशान झालो, आमचे नातेवाईक लोक फोन फोन कोणाचा उचलत नाही ते.
बर बर बर. मग आता तुला तुला येड्यात काढल्यासारखे झाले ती लोक.
म्हणजे या लोकांना हां म्हणजे मग आमचे नाही नाही मोठे लोक सुद्धा फोन करताय ना.
तुमच्या घरामधली फॅमिली सुद्धा.
हां फॅमिली पण फोन करताय तर त्यांना सुद्धा ते फोन उचलत नाही. म्हणजे विचार करा तुम्ही, म्हणजे यांनी फसवायचं होतं, म्हणजे आज ते मला फसवलं, उद्या मग त्यांना आपण आज त्यांना सबक नाही शिकवणार तर उद्या ते म्हणजे बाकीच्या दुनिया याचं पण हे करतील दादा ते.
बर बर बर. असं आहे का?
हो
चालते, ठीक आहे, करू तुला मदत.
दादा, मी एवढं तुमच्यापुढे मी मला फक्त एव हे करा दादा, फक्त मी तुमच्यापुढे हात जोडतो दादा.